मार्ग मार्ग नेहमी असा असावा की जिथे शीर्ष शीर्ष नम्रतेने सदा झुकलेले असावे. गुरु गुरु असा असावा की ज्यांच्याकडून वारंवार योग्य मार्गदर्शन लाभावे. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण असा प्रत्येक दिवस असावा. येणारा प्रत्येक सण तुमच्या स्वप्नांची पूर्ती आणि भरभराटीचा असावा. लक्ष्मीचा सहवास तुमच्या घरी नित्य राहावा. नेहमी चांगल्या मार्गाने तुम्हाला लक्ष्मी प्राप्त हो. लक्ष्मीपूजनाचे भाग्य आपल्याला नेहमी लाभो. घरची लक्ष्मी प्रसन्न तर सारे घर प्रसन्न. प्रत्येक नवीन दिवसाची छान, सुंदर आणि आनंदी अशी सुरुवात. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीज किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर जसं की या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मी मस्त असे लक्ष्मीचे छान मुखवटा आणि वस्त्र आणले आहे आणि हे मी सर्व पूजा करताना तुम्हाला मी पूजा कशी मांडणी केली आहे किंवा लक्ष्मीला वस्त्र आणि मुखवटा कसा वाटत आहे सर्व तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मस्त असा गुरुवार आहे आणि गुरुवार म्हटलं की प्रत्येकाच्या घरी छान लक्ष्मीची पूजा होत असते. तर चला या व्हिडिओमधून आज आपण लक्ष्मीची मी पूजा मांडणी कशी केली आहे, त्यानंतर मस्त अशी उंबरठ्याची सुद्धा पूजा केली आहे आणि आज मी मस्त मस्त अशा रेसिपी केल्या आहेत त्या सर्व तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात अगोदर मी घराच्या बाहेर म्हणजे आपल्या उंबरठ्याच्या बाहेर छोटीशी अशी एक रांगोळी काढून घेतली आहे आणि लक्ष्मीची पावलंसुद्धा काढून घेतली आहे आणि मस्त असा दिवा लावून घेतला की मस्त दिवसाची सुरुवात आपली छान प्रसन्न होते आणि तुम्ही स्वतः जेव्हा लक्ष्मीचं असं स्वागत करणार ना तेव्हा तुम्हाला स्वतःला खूप प्रसन्न वाटेल. तर इथे मस्त असा दिवा लावून घेतला आहे. त्यानंतर मी घरातली देवपूजासुद्धा करून घेतली आहे, कारण की आपण जेव्हा लक्ष्मीची पूजा करायला सुरुवात करू त्याला बराच वेळ लागतो. तर म्हटलं सर्वात अगोदर देवपूजा करून घेऊ, त्यानंतर मग आपण लक्ष्मीची सर्व मांडणी करून घेऊ. तर इथे छान अशी माझी देवपूजासुद्धा करून झाली आहे. त्यानंतर म्हटलं आपण उंबरठ्याला आज गुरुवार आहे तर हळदीचं लेपन करून घेऊया. आपल्या घरामधला उंबरठा हा खूप महत्त्वाचा असतो, जो नेहमी स्वच्छ असावा. तर इथे मी प्रत्येक गुरुवारी ना उंबरठ्याचं छान पूजा करून घेते. तर आपण जेव्हा जेव्हा घरची पूजा करतो तेव्हा तेव्हा नेहमी उंबरठ्याची सुद्धा पूजा करावी. तर इथे गुरुवारी मी स्पेशली हळदीचं लेपन करून घेत आहे. तर यामध्ये हळद आहे, रोज वॉटर आणि गोमूत्र हे सर्व एकत्र करून छान असं उंबरठ्याला लेपन करून घेतलं आहे. आपण जे हळदीचं लेपन करून घेतलं आहे, जेव्हा थोडंसं सुकलं ना की त्यानंतर यावर स्वस्तिक काढायचं आणि मग फुलं आणि दिवा लावला ना की मस्त आपलं उंबरठ्याचं सुद्धा पूजा होते. तर यानंतर मग मी जिथे आता आपल्याला महालक्ष्मीची मांडणी करायची आहे त्या चौरंगाच्या खाली स्वस्तिक काढून घेणार आहे आणि स्वस्तिक काढून झालं की मग त्यावर मी इथे चौरंग ठेवणार आहे.
तर झालं असं की आपण जे लक्ष्मीची म्हणजे मांडणी करणार आहोत त्याला थोडी जास्त जागा लागते. तर माझं चौरंग खूप मोठं नाही, छोटं आहे, पण यावेळेस मी थोडं वस्त्र आणि मुखवट्यामुळे ना ती जागा थोडी जास्त लागणार होती, म्हणून मी काय केलं, एक मोठा असा ब्लाऊज पीस आणला आणि चौरंग आणि त्याच्या खाली ना मी पाट पण मांडला आहे आणि दोघांना ब्लाऊज पीसने कव्हर करून घेतलं आहे, म्हणजे ते दिसायलासुद्धा चांगलं वाटेल, जेणेकरून आपण यावर बाकीचं जे काही आपलं फळं किंवा इतर काही आपलं दिवा साहित्य जे आहे ते आपण खाली पाटावर ठेवू शकतो. तर इथे मी कलश होता ना त्याला वस्त्र अगोदरच घालून घेतलं आहे आणि जो नारळ घेतला होता ना त्याला मी मुखवटासुद्धा घालून घेतला आहे, कारण मी सुद्धा हे पहिल्यांदाच घालणार होते, तर ह्याला बराच वेळ लागत होता. तर म्हटलं हे सगळं जर व्हिडिओमधून दाखवलं असतं तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. त्यासाठी मी देवीला अगोदर छान तयार करून घेतलं आहे आणि म्हटलं की मस्त असं तयार करून झालं की मग तुम्हाला सुद्धा दाखवेन. तर इथे ना आपण बाहेर जर तुम्ही कधी मुखवटा पाहिला असेल ना तर भरपूर असा डायमंडने वर्क केलेला मिळतो. तर मी काय केलं आहे, मला सिंपल हवा होता पण मला काहीतरी वेगळं करायचं होतं, म्हणून मी ना इथे असे छान लाल रंगाची आणि त्याला डायमंडचं ना असं थोडंसं डिझाईन असलेली टिकली घेतली आहे आणि मला जिथे जिथे हवं होतं तिथे मी ते टिकली लावून घेतली आहे. आणि यामुळे खरंच तुम्ही बघू शकता की आपला देवीचा जो मुखवटा आहे तो खूप खूप जास्त सुंदर दिसत आहे अगोदरपेक्षा. आता जो मी तयार केलेला मुखवटा मला खरंच खूप आवडला. आणि इथे देवीला छान दागिने घातल्यामुळे ना खरंच महालक्ष्मीचं ना मस्त असं रूप घरामध्ये पाहायला मिळत आहे. तर इथे मी देवीला छान असं तयार करून घेतलं आहे. जे सुद्धा दागिने घेतले होते ते सगळे देवीला घालून घेतले आहे. त्यानंतर देवीला छान असा गजरा घालून घेतला. मी वेणीसुद्धा घेतली होती, वेणीसुद्धा देवीला घालून घेतली आहे. आणि हे सर्व करताना इतकं सुंदर वाटतं ना, म्हणजे एक वेगळीच ऊर्जा येते आपल्याला हे सर्व करताना. तर इथे मस्त असं आपलं देवीचं छान रूपसुद्धा तुम्ही पाहू शकता. जसं की मी म्हटलं होतं की मला महालक्ष्मीचंच रूप तयार करायचं होतं, तर इथे मस्त अशी आपली पूजा झाली आहे आणि खरंच आपली मस्त अशी महालक्ष्मी तयार झाली आहे. आणि खरंच सांगू तर नुसतं पाहावंसं वाटतं. त्यानंतर सर्व छान पूजा करून घेतली. जे काही सजावटीच्या वस्तू होत्या त्या ठेवल्या, दिवा, त्यानंतर फळं. मी फळं शक्यतो ना खाऊच्या पानावरच मांडते. त्यानंतर मग आपण गणपती बाप्पांच्या नावाने सुपारीची पूजा करतो, ती सुद्धा केली आहे. आणि माझ्याकडे लक्ष्मीची मूर्ती होती, तर मी जी पूजा मांडणी केली आहे तिथेच ना लक्ष्मीची मूर्तीसुद्धा ठेवून तिचीसुद्धा पूजा केली आहे. आणि सर्व खूप असं मस्त झालं आहे. आपल्या मनात चालू असलेल्या गोष्टी जेव्हा प्रत्यक्षात अशा उतरतात ना तेव्हा ते पाहून खूप जास्त आनंद होतो. म्हणजे मी जसं मनात ठरवलं होतं ना की मला अशी पूजा करायची आहे आणि हे सर्व जे आता मी पाहत आहे ना तर ते बघून मला खूप जास्त सुंदर वाटत आहे. आणि खरं सांगू ना, पूजा झाल्यावर असं वाटतं नुसतं देवीकडे पाहत राहावं. अगदी खरं म्हणजे अगदी खरोखर असं वाटतं की महालक्ष्मीच घरामध्ये आहे. तर इथे छान अशी देवीची पूजा झाली आहे. मी देवीची पूजा किंवा ही मांडणी कशी केली आहे किंवा आपली महालक्ष्मी कशी वाटत आहे हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला माझी पूजा कशी वाटली हे सुद्धा कळवा.
तर इथे गुरुवारी मी जेवणासाठी काय काय बनवणार आहे हे सर्व तुमच्यासोबत शेअर करेन. तर इथे मी थोडीशी भेंडी ना स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतली आहे आणि एखाद्या कपड्यावर भेंडी ना अशी ठेवून द्यायची जेणेकरून त्यामधलं संपूर्ण पाणी निघून जातं. बऱ्याच लोकांचं असं होतं की भेंडी चिकट होते, तर मी आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला कळेल की भेंडी अजिबात चिकट होत नाही. फक्त भेंडी ना स्वच्छ अशी धुवून घेतली की एखाद्या कपड्यामध्ये थोडा वेळ ठेवून द्या जेणेकरून पाणी निघून जातं. आणि भेंडी ना कधीही कापल्यावर ना ती थोडीशी तेलामध्ये परतून घ्यायची जेणेकरून आपली भेंडी जराही चिकट होत नाही. तर इथे थोडा वेळ आता मी भेंडी अशीच एक कपड्यामध्ये ठेवून देणार आहे. तर त्यानंतर मी ना हिरवा वाटाणा हा रात्रीच भिजत घातला होता. तर आम्ही दोघेच आहोत त्यामुळे ना हा थोडासा सुद्धा वाटाणा खूप होतो. तर रात्री भिजत घातला ना तर वाटाणा सुद्धा छान असा नरम होतो, पटकन शिजला जातो. तर मी हिरवा वाटाणा यामध्ये बटाटा घालून छान अशी भाजी करणार आहे. तर जोपर्यंत भेंडीमधलं पाणी सर्व सुकून जाईल तोपर्यंत म्हटलं डाळ भात आधी करून घ्यावा. तर इथे मी ना आधी थोडासा भात लावणार आहे आणि मी डाळ ना शक्यतो मला जेव्हा पटकन काही करायचं असेल तर मी डाळ कुकरलाच लावून घेते जेणेकरून ती पटकन होते आणि जराही त्यामध्ये वेळ लागत नाही. तर इथे मी ना यावेळेस गावठी डाळ मिळते तर ती घेतली आहे. पहिल्यांदाच ही डाळ बनवणार आहे तर म्हटलं चला करून बघूया की ती कशी बनते ते. तर इथे मी थोडीशी गावठी डाळ घेतली आहे. आता ही डाळ ना आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि डाळ धुवून घेतली की त्यामध्ये ना पाणी घालून थोडा वेळ ना एक 5 मिनटं फक्त ती भिजत ठेवणार आहे. तर इथे मी आता डाळ्यांना स्वच्छ धुवून घेते आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून भिजत ठेवते. आपल्या रोजच्या वापरण्यामधली जी डाळ असते ना ती पॉलिश केलेली असते आणि ही डाळ ना अजिबात पॉलिश केलेली नसते. तर ही डाळसुद्धा ना चवीला खूप चांगली लागते. तर म्हटलं यावेळेस चला आपण ही डाळ करून बघू. तर आता डाळ स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेते आणि थोडंसं यामध्ये स्वच्छ पाणी घालणार जेणेकरून काय होईल ना की नंतर फोडणी देताना अगदी सोपं होतं आणि तेच पाणी मी फोडणीसाठी वापरणार आहे. तर इथे मी ना डायरेक्ट कुकरमध्ये डाळ बनवणार आहे. तर ही सुद्धा डाळ खूप छान लागते. तर ती कशी बनवायची आपण हे सुद्धा पुढे पाहणार आहोत. तर डाळ धुतल्यानंतर त्यामध्ये मी इथे स्वच्छ पाणी डाळीमध्ये ठेवलं आहे. आता डाळ भिजेपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. तर इथे मी आता डाळ आणि भेंडीसाठी एकदाच मिरची किंवा कढीपत्ता हे सर्व काढून घेणार आहे, म्हणजे पुन्हा पुन्हा कंटेनर उघडा आणि सर्व घ्या याची गरज लागणार नाही. तर मी कढीपत्ता ना एकदाच भरपूर घेऊन येते कारण त्याचा वापर खूप होतो. तर इथे तुम्ही कढीपत्ता पाहू शकतात की हा कढीपत्ता मला 10 ते 15 दिवस आरामात जातो आणि अजिबात खराब होत नाही. व्यवस्थित स्वच्छ करून ठेवला ना फ्रीजमध्ये की कढीपत्ता कधीच हा खराब होत नाही. फक्त त्याच्यावर ना टिश्यू पेपर ठेवायचा म्हणजे तो नेहमी चांगला राहतो. तर मी आता इथे डाळीची तयारी करत आहे आणि त्याचबरोबर ना मी भेंडीची सुद्धा तयारी करत आहे. म्हणजे मला भेंडीला कढीपत्ता, मिरची जे काही लागणार आहे ना ते सर्व काढून घेत आहे. तर इथे ना कुकरमध्ये झटपट अशी पटकन आपली डाळ तयार होते. तर इथे कुकर गरम झाला आहे, यामध्ये तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झालं ना की मोहरी, जिरं, मिरची, कढीपत्ता, ठेचलेला थोडासा लसूण छान तेलामध्ये परतून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये टोमॅटो घालायचा आणि टोमॅटो घालून ना आपल्याला फक्त तो थोडासा विरघळून घ्यायचा आहे. आपण नेहमी डाळ करतो ना अगदी तशीच करायची आहे, फक्त याला ना एकदाच आपण फोडणी देणार आहोत. तर यामध्ये हळद घालून थोडंसं परतून घेतल्यानंतर आपण जी डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवली होती ती डाळ घालून घेऊ. आता तुम्हाला डाळीमध्ये जितकं पाणी हवं तितकं थोडंसं पाणी घालून घेऊ शकतात. सर्व छान एकजीव करून झालं की यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. त्यानंतर मी यामध्ये ना थोडंसं ओलं खोबरं घालणार आहे. तर मी खोबरं थोडंसं किसून घेतलं होतं ते घालून घेतलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली आहे. तर ही डाळ ना खरंच खूप मस्त लागते चवीला. आता याला छान अशी उकळी आली की मग आपण कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि 5 ते 6 शिट्ट्या काढायच्या. यामध्ये डाळ खूप मस्त अशी शिजलीसुद्धा जाते. तर बाजूला माझा भात झाला आहे. इथे आता आपली डाळसुद्धा तयार होईल. त्यानंतर आपण मस्त अशी झटपट होणारी भेंडीची भाजी कशी करायची हे सुद्धा पाहून घेऊ. तर इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये ना आपल्याला भेंडी ना परतून घ्यायची आहे. तर इथे मी भेंडी ना बघा धुवून घेतल्यानंतर ना त्यातलं सगळं पाणी जेव्हा सुकून जातं मग भेंडी ना कापून घ्यायची, म्हणजे भेंडीवर फक्त पाणी नसावं. तर कढईमध्ये आता थोडंसं तेल घालून घेणार. तर तेल ना भरपूर नाही घालायचं, तर साधारण फक्त 2 लहान चमचे तेल घालणार आहे. तर हे पळीभर जरी दिसलं तरी फक्त 2 लहान चमचेच मी तेल घेतलं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता की तेल फक्त थोडंसंच घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला भेंडी घालून घ्यायची आहे आणि भेंडी आपल्याला एक 4 ते 5 मिनिटांना छान अशी एक मीडियम फ्लेमवर छान भाजून घ्यायची आहे. जितकी भेंडी तुम्ही चांगली भाजून घेणार ना तितकीच भाजी अगदी मोकळी मोकळी होते आणि अजिबात चिकटसुद्धा होत नाही. या पद्धतीने तुम्ही कधी भाजी केली नसेल ना तर नक्की करून पहा. फक्त भेंडीची भाजी कोणत्याही प्रकारे करा, फक्त भेंडी ना थोडीशी तेलामध्ये परतून घ्यायची, कारण त्यामध्ये ना चिकटपणा खूप असतो आणि जेव्हा आपण अशी ती परतून घेतो ना तेव्हा भाजी अगदी छान मोकळी मोकळी होते. तर भेंडीला ना अगदी थोडेसे असे ना डाग येईपर्यंत आपल्याला फक्त 4 ते 5 मिनिटांना ती परतून घ्यायची आहे. आणि ही भाजी ना इतकी सोपी आहे ना की भेंडी तुम्ही भाजून घेतल्यानंतर भाजी अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होते, अजिबात वेळ लागत नाही भाजी बनायला. तर इथे आता आपली भेंडी मस्त अशी छान परतून झाली आहे. आता आपण ही काढून घेऊया. भेंडी काढून घेतल्यावर त्याच कढईमध्ये मी पळीभर तेल घालून घेत आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये ना ठेचलेला 4 ते 5 पाकळ्या लसूण घालायचा, त्यानंतर मिरची, कढीपत्ता आणि 2 कांदे घालायचे. तर मी पाव किलो भेंडी घेतली होती, त्यासाठी 2 ना मध्यम आकाराचे कांदे घेतले आहे, खूपसुद्धा कांदे घालायचे नाही. तर तुम्ही कधी ना फक्त मिरची आणि लसणामधली भेंडी कधी खाल्ली नसेल ना तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये ना कधी जेव्हा मला जमेल ना तर मी नक्की ती भेंडी दाखवेन. इतकी छान भेंडी लागते ना, त्याला काहीच लागत नाही, फक्त मिरची आणि लसूण यामध्येच फक्त ती भेंडी छान परतली जाते. तर इथे आपला कांदासुद्धा मस्त असे हलका गुलाबी रंगाचा झाला ना की यामध्ये मी एक टोमॅटो घातला आहे.
आता आपल्याला टोमॅटो घालून तो चांगला ना विरघळेपर्यंत किंवा चांगला मऊ होईपर्यंत ना छान भाजून घ्यायचा आहे. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेत आहे, म्हणजे टोमॅटो ना हा पटकन विरघळला जातो. सर्व आता छान परतून झालं की आपण यामध्ये ना हळद घालून घेणार आहोत आणि हळद घातल्यावरच यामध्ये मी ना थोडासा मॅगी मसाला घालणार आहे, कारण आज मी भेंडीची भाजी ना मस्त अशी मॅगी मसाल्यामधली बनवत आहे, कारण आमच्याकडे तशीच आवडते. मॅगी मसाला घातला की सर्व चांगलं ना 1 मिनिटभर सर्व परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपण जी भाजून घेतलेली भेंडी होती ना ती भेंडी घालून घेणार आहोत. तर इथे तुम्ही भेंडी पाहू शकतात की अगदी मोकळी मोकळी आहे, जरासुद्धा चिकट आपली ही भेंडी झाली नाही. म्हणून कधीही जेव्हा भेंडीची भाजी बनवणार ना अगदी ती थोडा वेळ ना भाजून घ्या, म्हणजे मस्त अशी मोकळी होते. आता मॅगी मसाला आणि हळदमध्ये भेंडी ना छान अशी एकजीव करून घ्यायची आणि आपण मीठसुद्धा अगोदरच घातलं आहे. तर इथे आता मस्त अशी भेंडीची भाजी मी छान परतून घेत आहे. सर्व छान परतून झालं ना की आता आपण यावर झाकण ठेवून 1-2 मिनिटं वाफ काढून घेऊ. तर 2 मिनिटाची वाफ काढून झाली ना की पुन्हा सर्व छान एकजीव करून घ्यायचं. आता यावर ना मी मॅगी मसाला घालणार आहे. वरून मॅगी मसाला घातला ना की मस्त अशी आपली भेंडीची भाजी ना छान लागते चवीला. तर आमच्याकडे भेंडीची भाजी वेगवेगळ्या प्रकारे बनली जाते, पण त्यामधली ना मॅगी मसाला घालून बनवलेली भाजी सर्वांना खूप आवडते. आता पुन्हा झाकण ठेवून 1-2 मिनिटाची वाफ काढायची. तर इथे ना अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये आपली भेंडीची भाजी तयार होते, कारण आपण भेंडी सुरुवातीला भाजून घेतल्यामुळे नंतर अजिबात वेळ लागत नाही. तर वरून ना भरपूर अशी कोथिंबीर घालायची. तर इथे मस्त अशी मोकळी मोकळी भेंडीची भाजी आपली तयार झाली आहे. तर इथे मी ना हिरव्या वाटाण्याची ना मस्त अशी रसरशीत थोडीशी भाजी करणार आहे. त्यासाठी यामध्ये एक छोटासा बटाटा ना कापून घेतला आहे. त्यानंतर हिरवा वाटण तयार करून घेतलं आहे. यामध्ये आहे खोबरं, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि थोडासा जिरं घेतलं आहे आणि छान असं बारीक वाटून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे एक छोटासा कांदा, टोमॅटो आणि तेजपत्ता. पातेलं गरम झालं ना की यामध्ये तेल घालून घेऊ. ओलं वाटण असल्यामुळे तेलाचा अगदी थोडासा वापर जास्त होतो. आता यामध्ये तेजपत्ता आणि कांदा घालून घेऊया आणि कांदा आपल्याला चांगला गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊ. तर इथे मी ना लहान आकाराचाच फक्त टोमॅटो घेतला आहे, खूप घालायचा नाही. टोमॅटो आपल्याला अगदी छान असा आता मऊ होईपर्यंत ना मस्त असं परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटो विरघळला की यामध्ये आपण थोडीशी हळद आणि घरगुती साठवणीतील मसाला घालून चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर इथे ना मी हे जे हिरवं वाटण करून घेतलं होतं ते घालून घेत आहे. तर आपल्याला हे जे ओल्या खोबऱ्याचं आपण वाटण करून घेतलं होतं त्याला ना भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. जर तुम्ही सुक्या खोबऱ्याचं वाटण करत असाल ना, म्हणजे सुकं खोबरं किंवा आपण कांदा भाजून घेतो आणि त्याचं वाटण करतो ना, मग ते भाजीमध्ये वरून घातलं ना तरी चालतं, कारण ते अगोदर आपण भाजून घेतलेलं असतं. पण जेव्हा आपण ओल्या खोबऱ्याचं वाटण करतो ना तेव्हा ते चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं असतं.
तर इथे ना आता मी हे जे वाटण घातलं आहे याला ना छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकतात की मस्त असं आता याला तेल सुटेपर्यंत मी छान परतून घेत आहे. तर मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून झाल्यावर आपण जो हिरवा वाटाणा आणि बटाटा ठेवला होता ना आता आपण तो घालून घेऊ आणि तो घातल्यानंतर आपल्याला ना मसाल्यामध्ये तो छान असं एकजीव करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण लगेच पाणी घालणार नाही, तर फक्त मसाल्यामध्येच याला 1-2 मिनटं आपण चांगलं परतून घेणार आहोत. तर चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा ना याला छान एकजीव करून घ्यायचं. आता यावर आपण झाकण ठेवून ना 1-2 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. तर मी बाजूच्या गॅसवर तोपर्यंत गरम पाणी करणार आहे. म्हणजे गरम पाणी घातलं ना की कडधान्य कसं हे पटकन शिजले जातात किंवा नरम होतात. तर इथे तुम्हाला जितकी ग्रेव्ही हवी तितकं तुम्ही पाणी गरम करून यामध्ये घालू शकतात. तर इथे आता 1-2 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकतात की आपला मसाला आहे ना छान भाजला आहे. वाटाणा आणि बटाटासुद्धा आपण त्यामध्ये चांगला परतून घेतला आहे. आता यामध्ये जे गरम पाणी करून घेतलं होतं ते घालून घ्यायचं. तुम्हाला किती हवे तितकं पाणी तुम्ही घालू शकता. पाणी घातल्यावर सर्व छान आता एकजीव करून घ्यायचं. तर मिक्सरच्या भांड्याला सुद्धा ना अगदी थोडासा मसाला होता, तर त्यामध्ये मी पाणी घालून ना ते सर्व या ग्रेव्हीमध्ये घालून घेतलं आहे. तर तुम्ही ना हा वाटाणा जर कुकरमध्ये केला ना तर अगदी 1-3 शिट्ट्यामध्ये पटकन शिजला जातो, पण तो खूप नरम होतो, अगदी त्याची साल वेगळी होती. आणि आमच्या इथे ना अगदी असा थोडासा कडक आवडतो, म्हणजे साल वेगळी झालेली आवडत नाही. त्यामुळे ना मी ह्याला आता असंच ना एक 20-25 मिनटं शिजवून घेणार आहे. तर इथे आता आपला वाटाणा शिजेपर्यंत ना मी बाजूला पीठसुद्धा मळून घेतलं आहे. म्हणजे काय होतं की प्रत्येक कामं हे पटकन होतात आणि त्याला वेळसुद्धा लागत नाही. तर अगोदरच आपला डाळ भात आणि भेंडीची भाजी झाली आहे. तर इथे चपात्या होईपर्यंत ना आपला वाटाणा बटाटासुद्धा हा अगदी पटकन शिजला जाईल. तर मी पीठ मळून घेतलं आहे. आता जितके आम्हाला चपात्या करून घ्यायच्या आहे तितके त्याचे गोळे करून घेत आहे. तर इथे मी घडीची चपाती करणार आहे, त्यामुळे एक गोळा करून घेतला आहे आणि यामध्ये आता तेल लावून घेणार आहे आणि छान अशा चपात्या तिथे करून घेणार आहे. तर जेव्हा पूजा असते किंवा आपल्याला लवकर काही करायचं असेल ना तर कामाचं व्यवस्थित नियोजन केलं की कामंसुद्धा होतात आणि घरात अजिबात पसारासुद्धा होत नाही. जसं की आज मला भेंडीची भाजी करायची होती, कडधान्यामधली भाजी करायची होती, डाळ भात पापड आहे, त्यानंतर गोडसुद्धा बनवायचं होतं. आणि हे सर्व कसं आपल्याला खूप लवकर करायचं असतं, म्हणजे वेळेच्या अगोदर हे सर्व आपल्याला करून घ्यायचं असतं. त्यामुळे व्यवस्थित असं कामाचं नियोजन केलं ना की आपला वेळसुद्धा वाचतो आणि घाईसुद्धा होत नाही. मी नेहमी चपाती करताना काय करते ना की त्याचे गोळे केले ना की तेव्हाच त्याला तेल लावून ना घडी करून घेते, म्हणजे नंतर फक्त चपात्या लाटून त्या भाजून घ्यायच्या असतात. तर इथे मस्त अशी आपली घडीची चपाती तयार झाली आहे आणि तुम्ही पाहू शकतात कसली टम्म फुगली आहे. आणि माझ्या चपात्या नेहमी अशा छान टम्म फुगतात आणि खूप अशा मऊ होतात. तर इथे आता अशाच प्रकारे सर्व मी चपात्या करून घेणार आहे, कारण चपात्या होईपर्यंत ना आपली वाटाणा बटाट्याची सुद्धा भाजी ही पटकन होऊन जाणार. इथे माझ्या सर्व चपात्या झाल्या आहे आणि आपली भाजी सुद्धा मस्त अशी तयार झाली आहे. तर मला पापड भाजायचे होते, तर मी काय केलं की पुन्हा वेगळी कढई घेतली नाही, तर मी त्याच म्हणजे आपल्या तव्यामध्ये थोडंसं तेल घेतलं आहे. आता मोजून फक्त 4च पापड भाजायचे होते, तर म्हटलं कशाला पुन्हा भरपूर भांडे निघतात, म्हणून मग त्याच तव्यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे आणि त्यामध्ये मी पापड भाजून घेत आहे. यामुळे काय होतं की भरपूर भांडीसुद्धा निघत नाही. तर इथे ना अगदी थोड्याशा तेलामध्ये पापड असे छान भाजून होऊन जातात आणि पसारासुद्धा होत नाही. तर अशाच प्रकारे आता मी जे काही पापड आहे ते सर्व असे भाजून घेणार आणि मस्त असे आपले हे पापड भाजून होतात आणि अजिबात खरं सांगू ना तर तेलकटसुद्धा होत नाही आणि भरपूर भांडीसुद्धा आपली निघत नाही. तर इथे आपली वाटाणा बटाट्याची भाजीसुद्धा मस्त अशी बघा तयार झाली आहे. अगदी थोडी रसरशीत केली आहे. ही भाजी ना तुम्ही नुसतं डाळ भात असेल आणि अशी भाजी बनवली ना तर चवीला खूप मस्त लागते. डाळ भात ही भाजी आणि पापड लोणचं अगदी जबरदस्त असा बेत आहे. तर इथे आता आपली भाजीसुद्धा मस्त तयार झाली आहे. गोड काय बनवायचं असेल हा तर नेहमीच प्रश्न पडतो. त्यामध्ये तुम्ही कधी सुकी शेव केली आहे का, जी अगदी पटकन होते आणि छान मोकळी मोकळी होते. तर इथे मी पातेलं गरम करायला ठेवलं आहे आणि एक कप घेतला आहे. त्या कपमध्ये ना दूध आणि पाणी ना हे सेम प्रमाणात घ्यायचं. तर मी अर्धा कप दूध आणि अर्धा कप पाणी घेतलं आहे. आता हे दूध पाणी आपण पातेल्यामध्ये घालून घेऊ आणि त्यामध्येच ना मी साखरसुद्धा घालून घेतली आहे. मी जी शेव करणार आहे ना ती अर्ध्या पॅकेटची करणार आहे. त्या प्रमाणामध्येच मला जितकं गोड हवं ना तितकी यामध्ये मी साखर घालून घेतली आहे. आता आपल्याला हे दूध पाणी आणि साखरेचं जे मिश्रण आहे हे थोडंसं ना कोमट करून घ्यायचं आहे. तर बाजूच्या गॅसवर ना आता मी हे जे पातेलं आहे ते गरम करण्यासाठी ठेवून देणार आहे. तोपर्यंत इथे आपण कढईमध्ये ना तूप घालून घेऊ. तर मी यामध्ये साधारण 2 टेबलस्पून भरून इतके तूप घेतलं आहे. तर ही शेव तुम्हाला माहीत असेल, ज्याला भाजलेली शेव असं म्हटलं जातं. यापासून खीरसुद्धा बनते आणि सुकी शेव जी आपण बनवतो ना ती तर अप्रतिम अशी लागते. तर आता आपल्याला ही जी शेव आहे ना ही या तुपामध्ये साधारण हलकीशी एक 5 मिनटं थोडीशी परतून घ्यायची आहे. त्यापेक्षा जास्त परतायची नाही, कारण की काय होतं ना की भाजून घेतलेली असते पण कधी कधी ना थोडीशी नरम वगैरे वाटत असेल ना तर थोडी तिला ना परतून घ्यायची तुपामध्ये. इथे आपल्याला ही शेव तुपामध्ये एक 4 ते 5 मिनटं परतून घ्यायची आहे, म्हणजे ती चांगली भाजूनसुद्धा होते. तर इथे 2 मिनटं झाले ना की यामध्ये ना मी काजू बदाम मनुके अगदी बारीक कापून घेतले आहे ते घालून घेतले आहे. तुम्ही सुकामेवा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. यामध्ये तुम्ही चारोळीसुद्धा घालू शकता, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घालू शकता. आता काजू बदाम वगैरे आपल्याला तुपामध्ये ना ते सुद्धा थोडेसे ना भाजून घ्यायचे आहे. तर शेव 2 मिनटं भाजून झाली की त्यामध्ये लगेच काजू बदाम घालायचे आणि ना आपल्याला मध्यम आचेवर हे सर्व ना फक्त एक 4 ते 5 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकतात की आपली शेव ना सुरुवातीला होती त्यापेक्षा छान अशी एक भाजून झाली आहे. आता यामध्ये आपण जे दूध पाण्याचं मिश्रण केलं होतं ना ते सुद्धा व्यवस्थित गरम झालं आहे. आता ते घालून घेणार आहोत. तर इथे मी बरोबर 1 वाटी घेतलं होतं दूध पाणीचं मिश्रण ना ते संपूर्ण यामध्ये घालून घेणार आहे, कारण तितकं आपल्याला सगळं लागणार आहे. तर हे आपण दूध पाण्याचं मिश्रण यामध्ये घालून घेतलं ना की लगेच ना ह्याला सर्व छान एकजीव करून घ्यायचं, म्हणजे शेव ना दूध पाण्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. दूध आणि पाणी घालून सर्व छान एकजीव करून झालं ना की यावर झाकण ठेवून फक्त 2 मिनिटाची सुरुवातीला वाफ काढायची.
2 मिनटं झाल्यावर इथे तुम्ही पाहू शकता की दूध पाण्यामध्ये आपली शेव छान अशी शिजली आहे, मस्त अशी एकजीव झाली आहे. तरीसुद्धा पुन्हा यावर झाकण ठेवून आहे ना 2 मिनटं वाफ काढायची आणि गॅसची फ्लेम ना अगदी स्लो ठेवायची. आपल्याला स्लो फ्लेमवरच ही शेव चांगली ना अशी शिजवून घ्यायची आहे. तर नंतर आता तुम्ही पहा, अगदी फक्त 4 ते 5 मिनिटांमध्ये आपली ही शेव छान अशी तयार होते, जास्तसुद्धा वेळ लागत नाही. तर इथे मस्त आपली अशी शेव झाली आहे. तर मी गॅस बंद करून घेतला आहे आणि सर्वात शेवटी यामध्ये वेलची पावडर घालायची. कुठलाही गोडाचा पदार्थ असला ना की त्यामध्ये ना वेलची पावडर ही सर्वात शेवटी घालायची. आता वेलची पावडर घालून सर्व छान एकजीव करून घ्यायचं. आता ही शेव जसजशी ना थंड होणार ना तस तशी अगदी मोकळी मोकळी होत जाते. तर इथे आपलं सर्व जेवण तयार आहे. जसं की इथे वाटाणा बटाट्याची भाजी तयार आहे. त्याच्यानंतर इथे आपण जी कुकरमध्ये डाळीला फोडणी घातली होती ना एकदाच, तर आपली इथे डाळसुद्धा तयार आहे, जी अगदी झटपट होते. त्यानंतर इथे आपली मस्त अशी सुकी आणि मोकळी शेव झाली आहे. तर तुम्ही पाहू शकता की अगदी योग्य असं पाणी आणि दुधाचं प्रमाण असेल ना की आपली शेवसुद्धा ना मस्त मोकळी मोकळी होते. यामधली एक एक शेव तुम्ही वेगळी करू शकतात ना, इतकी ही आपली शेव मोकळी होते. सुरुवातीला तुम्हाला ना गरम असल्यामुळे ती अगदी कमी वाटली असेल, पण जसजशी ना ती थंड होते ना तस तशी ती छान अशी मोकळी मोकळी होते. त्यानंतर इथे आपल्या चपात्या तयार आहे, त्यानंतर भात तयार झाला आहे आणि मस्त अशी चिकट न होणारी भेंडीची भाजी. तर तुम्हाला संपूर्ण हा स्वयंपाक कसा वाटला मला नक्की सांगा. तर मार्गशीर्ष गुरुवारमधली मी केलेली पूजा म्हणजे जसं की देवीला छान असे वस्त्र मुखवटे मी पहिल्यांदाच घातले होते, तर ती मांडणी तुम्हाला कशी वाटली, त्यानंतर आपण जे काही जेवण बनवलं आहे ते सर्व तुम्हाला कसं वाटलं हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा आपण भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खाणे आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.